शिवसैनिकांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आजची महत्वाची बातमी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातील. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सर्वात मोठी घोषणा. तर महाराष्ट्राचं राजकारण या एका घोषणेमुळे अखेर फिरलं. ठाकरेंच्या चरणी आता सगळेच पक्ष. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी केली आज मराठवाडा धाराशिव दौऱ्यावरती सर्वात मोठी घोषणा, तर शेतकऱ्यांनी केला जल्लोष सुरू. महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी हा सर्वात मोठा आनंदाचा क्षण. ठाकरेंच्या दौऱ्याने महाराष्ट्राचं वारं फिरलं. वारं असं फिरलं की लाखो शेतकरी उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या पाठीमागं, ठाकरेंच्या गाडीच्या पाठीमागं. ठाकरेंनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केला आणि मराठवाडा पहिल्यांदा जिंकला. उद्धव ठाकरेंनी आज धाराशिव आणि बीड जिल्ह्यामध्ये आपला पहिल्या दिवसाचा दौरा गाजवला. या दौऱ्याच्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या मुद्द्याला हात घालत महाराष्ट्रात शेतकरी किती संकटामध्ये आहे, सरकार कोणत्याही कामाचं नाही, अतिवृष्टी मदत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, या सगळ्या सगळ्या मुद्द्यासह महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ठाकरेंनी जवळ घेतलं आणि शेतकरी माझा सर्वात जवळचा आवडता विषय असल्याचं शेतकऱ्यांना समजावून सांगितलं. मित्रांनो, इथे एकच उडाली खळबळ आणि उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठी घोषणा करत सरकारची नाकेबंदी केली, सरकारच्या नाकी नऊ आणलं. आणि मित्रांनो, हा उद्धव ठाकरेंचा विजय म्हणावा लागेल. कोणताही नेता महाराष्ट्राच्या दौऱ्यावर नाही, कोणताही नेता मराठवाडा दौऱ्यावर नाही. उद्धव ठाकरेंनी मात्र मात्र सरकारच्या नाकी नऊ आणलं असून सरकार देखील आता बिथरले, सरकार घाबरले ठाकरे या नावाला, कारण की मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंनी कोणतीही पूर्वसूचना न देत न देता बीड आणि आज धाराशिवचा दौरा केला. या दौऱ्याला शेतकऱ्यांचा मिळालेला प्रतिसाद बघता महाराष्ट्रात पुन्हा उद्धव साहेब तुम्हाला मुख्यमंत्री झालेला आम्हाला बघायचंय. तुम्ही केलेली कर्जमाफी आम्ही आमच्या आयुष्यभर विसरणार नाही. तुमच्या कर्जमाफीमुळे आमची जमीन वाचती, आमच्या आम्ही जमिनी विकायला निघालो होतो, परंतु एक एक दोन दोन एकर जमीन विकायची होती, मात्र उद्धव साहेब तुम्ही कर्जमाफी केल्यामुळे आज आम्ही जिवंत आहोत, असं सध्या शेतकऱ्यांनी स्पष्टपणे कॅमेऱ्यासमोर न्यूजवाल्यांना म्हटलंय. आम्ही काही शेत उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक नाही किंवा उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते नाहीत, मात्र शेतकरी वाचलाय तो उद्धव ठाकरेंसाठी, असं शेतकऱ्यांनी म्हटलं. मित्रांनो, हा विषय खरंच शेतकऱ्यांच्या काळजाचा होता आणि ठाकरेंनी देखील शेतकऱ्यांच्या काळजाच्या विषयाला हात घातल्यामुळे खरंच शेतकऱ्यांचे नेते म्हणून उद्धव ठाकरे शोभतात असं म्हटलंय. त्यामुळे आज ठाकरेंनी मराठवाड्यामध्ये एक मोठी घोषणा केली. ती घोषणा अशी होती की ठाकरेंच्या घोषणामुळे सरकार आता पूर्णपणे पेचात पडले. सरकारच्या एकाही उपमुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला आज झोप लागणार नाही, कारण की ठाकरेंनी तशा प्रकारचं वक्तव्य केलंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी आज मराठवाडा दौऱ्यामध्ये म्हटलंय की जर कर्जमाफी नाही तर सरकारला मत नाही. कर्जमाफी जर तुम्ही केली नाही तर महाराष्ट्राच्या एकाही गावातून शेतकऱ्याला मतदान करणार नाही, ही घोषणा उद्धव ठाकरेंनी दिली. गावागावामध्ये बोर्ड लावा, गावागावामध्ये फिरा, परंतु सरकारला मतदान करू नका, अशा प्रकारचा विश्वास उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्याला दिला. जर तुम्ही कर्जमाफी नाही करत तर तुम्हाला मतही आम्ही करत नाही, अशा प्रकारचे प्रत्येक गावागावामध्ये बोर्ड लावा असे आदेश ठाकरेंनी दिले आणि शेतकऱ्यांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट वाजवला. मित्रांनो, इथे मात्र उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांचं मन जिंकल्याची भावना सगळ्या प्रसारमाध्यमांनी आणि सध्या सोशल मीडियावरती ठाकरेंचा आवाज होतोय बुलंद. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडत असताना राज्याचं राजकारण देखील फिरतंय, बदलतंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आगामी काळात उद्धव ठाकरे भाजप शिंदेगट अजित पवारांना महागात पडून महाराष्ट्रात सर्वात जास्त जागा जिंकणारा मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं नाव पुढे आगामी काळात लिहिलं जाईल का आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होतील असा विश्वास शेतकऱ्यांना वाटतोय? तुम्हाला काय वाटतोय? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.